नमस्कार, मी तेजल किल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
इंदू मिलमध्ये काही वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम चालू आहे. त्या निर्मात्याने दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी मंत्रालय, पहिला मजला, सामाजिक न्याय विभाग, प्रधान सचिव माननीय विजय वाघमारे साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात इंदू मिल आंतरराष्ट्रीय स्मारक येथे निर्माण होणाऱ्या पुतळा सदोष असल्याकारणाने बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यात काही गंभीर चुका आहेत, त्या निदर्शनास आणून देण्यात आल्या. पुतळ्याची उंची, वेळ, निधी अशा सगळ्याच विषयावर गंभीरपूर्वक चर्चा करण्यात आली. या प्रसंगी आंबेडकरी चळवळीतील सर्वच पक्ष संघटनाच्या प्रतिनिधी उपस्थित होते. त्यावरती प्रशासकीय स्तरावर लवकरच हालचाली करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल, असे आश्वासन माननीय विजय वाघमारे साहेबांनी दिले. शिवसेना उबाठा खासदार अनिल देसाई यांच्या माध्यमातून या बैठकीचे समन्वयक शिवसेना उबाठा गटाचे महाराष्ट्राचे संघटक विलास भाऊ रुपवते, त्याचबरोबर कामगार नेते रमेश जाधव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू अध्यक्ष, आंबेडकर विश्वशांती सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रतीक कांबळे, राजेश खाडे, रवी गारुड, मिलिंद सुर्वे, भीम आर्मी राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे, भीम आर्मी मुंबई अध्यक्ष अविनाश गरुड, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे सागर संसारे, सुदर्शन सपकाळ इत्यादी उपस्थित होते.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.